नमस्कार. शिवसेना उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे यांचे शिवसेनेचे सहा खासदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यामुळे राज्यात ऑपरेशन टायगरची चर्चा रंगली आहे. या चर्चेवर आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ऑपरेशन टायगर कमाल होईल, पण ऑलरेडी ऑपरेशन रेडा झाला आहे. पण ते चुकीचा आकडा सांगत आहेत. त्यांनी सगळ्यांचाच आकडा घेतला पाहिजे, असा टोला राऊतांनी एकनाथ शिंदे यांना लगावला आहे. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटाची ऑपरेशन टायगरची चर्चा रंगली आहे. ऑपरेशन टायगरमध्ये ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे अनेक नेत्यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. या ऑपरेशन टायगरवर संजय राऊत म्हणाले की ऑपरेशन टायगर कमाल होईल, पण ऑलरेडी ऑपरेशन रेडा झाला आहे. पण ते चुकीचा आकडा सांगत आहेत. त्यांनी सगळ्यांचाच आकडा घेतला पाहिजे. तसेच शिंदे गट भाजपच्या पोटात उगवलेला अपेंडिक्स आहे. तो कधीही कापून टाकला जाऊ शकतो. त्यांची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, असा चिमटाही राऊत यांनी एकनाथ शिंदे यांना काढला आहे. मिशन हे सांगून राबविले जात नाही. मात्र मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं त्याकरिता मिशन राबवण्याची गरज नाही. तर काही लोकांना कळून चुकलंय की बाळासाहेबांचे विचार नेणारी शिवसेना ही शिंदे साहेबांचीच आहे. त्यामुळं अनेक लोक संपर्कात आहेत आणि त्यांचा टप्प्याटप्प्याने प्रवेश होणार हे पण निश्चित आहे, असं उदय सामंत यांनी म्हटलं होतं.